राज्य नेपाळ, तानाहुन जिल्हा, गंडाकी राज्य, नेपाळ. त्रेचाळीस लोक होते पॅसेंजर्स, त्याच्यामध्ये एकतालीस पॅसेंजर प्लस दोन क्लीनर ड्रायव्हर, जसे एकूण त्रेचाळीस नागरिक. युपी पासिंगची बस होती. युपी पासिंगची बस नंबर आहे
सांगा ना एकदा, Girish Mahajan संपर्क करतात माझ्याशी म्हणा.
U P fifty three F T, U P त्रेपन्न F T seven six two three,
त्याला सांगा फक्त गिरीश भाईच माझ्याशी नेहमी या विषयावर बोलत असतो, कोणी दुसरं बोलत नाही म्हणा, हे सांगा त्यांना.
सातशे तेवीस.
सांगितलं का?
ठीक आहे.
हं.
त्याच्यामध्ये एकूण त्रेचाळीस पॅसेंजर होते. त्याच्यामध्ये ड्रायव्हर आणि क्लीनर दोन जण होते. त्रेचाळीस पॅसेंजर पैकी जो एकोणचाळीस लोक आहेत त्याला आयदर रेस्क्यू केला या बॉडी त्यांचं सापडलेली.
बोलला का तुम्ही?
चार जण अजून मिसिंग आहे, म्हणजे त्यांची बॉडी या जीवित असेल तर जीवित व्यक्ती सापडलेलं नाही.
हां, मग त्यांना म्हणा एकच माणूस आहे म्हणा की ते सगळ्या मराठा आरक्षण असेल, हे असेल, सगळ्या बाबतीमध्ये सरकारसाठी तोच झगडतो म्हणा, म्हणजे कोणीच फोन घेत नाही म्हणा तुमच्या
जो एकोणचाळीस आहे त्याच्या ब्रेकअप आहे.
हं?
बारा लोकांना औषध उपचारासाठी काठमांडूला एअरलिफ्ट हेलिकॉप्टरच्या माध्यमातून एअरलिफ्ट करण्यात आलेलं आहे.
हो, नाही ते कळायला पाहिजे ना आपण करतोय म्हणून.
नेपाळ एअरफोर्स, नेपाळ आर्मीने एअरलिफ्ट केलेलं.
हो हो, ते बरं झालं, निर्णय चांगला झाला.
नऊ पॅसेंजर्स असं आहे त्यांच्या लोकल उपचार, लोकल हॉस्पिटलमध्ये उपचार म्हणजे चालू आहे. आणि अठरा लोक आहेत ते आयदर मायनर जखमी आहे या त्यांची बॉडी आहे आणि ते त्या जागेवर आहे.
करतो लगेच एका मिनिटात. नाही नाही करा, मी बोलतो त्यांनाच बोलायला लावतो एकदा, त्यांनाच बोलतो लगेच लगेच.
त्या ठिकाणच्या प्रशासन आणि नेपाळ आर्मीचे संपर्क आपली राजदूत जो आहे भारत भारतीय राजदूत काठमांडूमध्ये त्यांचे आहेत, त्यांच्याशी.
हां हां, अरे असंच काय
आणि आपले जो बिलकुल बॉर्डरवर जो जिल्हा आहे ते आहे महाराजगंज, उत्तर प्रदेश.
सांगा ना, काय आता
महाराजगंज उत्तर प्रदेशच्या जिल्हाधिकारीशी बोलणं झालेलं आहे.
बरं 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 लक्ष ठेवतो मी, लगेच लगेच.
त्यांच्याकडून नेपाळ इंडो नेपाळ बॉर्डरला डीवायएसपी आणि प्रांत त्यांनी पाठवलेलं आहे, because उत्तर प्रदेशचे पण त्याच्यामध्ये किमान दोन जण आहेत. आणि त्याच्याशिवाय जसे सन्माननीय मंत्री महोदयांनी ब्रीफ केला, महाराष्ट्र शासनाकडून विभिन्न विभाग आणि यंत्रणा म्हणजे भारतीय राजदूतच्या माध्यमातून नेपाळ सरकार असेल अथवा आपले उत्तर प्रदेश सरकारचे जो काही आपत्ती व्यवस्थापन व जिल्हा प्रशासन असेल त्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला आणि आदरणीय मंत्री महोदयांनी सन्माननीय आमदार महोदयाला पाठवलेला. वो ब्रेकअप आपल्याला मिळेल, वो त्या शोधावं आणि ज्यापर्यंत त्यांच्याकडून कन्फर्मेशन येत नाही.
महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले काय सगळे आपल्या जिल्ह्यातलेच आहेत ना, फक्त भुसावळ आणि वरणगाव बरोबर.
विशेष करून जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुका आणि विधानसभा क्षेत्र त्यातील काही लोक नेपाळात फिरायसाठी यात्रे म्हणून गेले होते, काही देवदर्शनासाठी गेले होते आणि <clears throat> आज हे जात असताना तिथे तानाहुंग जिल्हा आहे नेपाळमध्ये काही आणि तिथे जाताना डोंगरावरून जावं लागतं, खूप कर्व आहे, वळण रस्ता आहे आणि तिथे बस जी उत्तर प्रदेशवरून त्यांनी घेतलेली होती ती बस पूर्ण त्या दरीमध्ये कोसळली. खाली नदी, तिचा फ्लो खूप तीव्र आहे, तिचा प्रवाह, आणि त्या नदीमध्ये ही बस गेली आणि तिथे खूप लोक जखमी झालेत. काही अजून चार लोक तिथे मिसिंग आहेत. नऊ लोकांना आता हॉस्पिटलाइज करण्यात आलेलं आहे. बारा लोकांना मिलिटरी तिथून काढलेलं आहे, उचललं, कुठे दुसरीकडे शिफ्ट केलेलं आहे आणि अठरा लोकांच्या बाबतीमध्ये अजून काहीतरी शंका आहे. आणि मी सांगणार नाही की त्या अठराच्या अठरा त्या ठिकाणी तिथं काही मृत्यू झाला का काय, पण अजून आम्ही दिल्लीला एम्बेसीशी बोललो, आम्ही तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांशी बोललो, तिथले मिलिटरीचे अधिकारी आहेत त्यांच्याशी आमचा संपर्क झाला, पण अजून एक्झॅक्ट आकडा समोर येत नाही, कारण ती दरीमध्ये खाली गाडी पडलेली आहे आणि तिथून जे यात्री आहेत अपघातग्रस्त झालेले त्यांना काढण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. पण आमचा संपर्क त्यांच्याशी आहे. तिथे कुणीतरी गेलं पाहिजे आपल्याकडून, कारण तिथे सगळे इंज्युअर्ड आहेत आणि म्हणून इथून त्या तालुक्यातले आमदार आहेत आमचे संजय सावकारे, विधायक आहेत, एम एल ए आहेत ते, आमचे अमोल जावळे जिल्हाध्यक्ष बीजेपीचे, परीक्षित आमचे भुसावळ तालुक्याचे अध्यक्ष आहेत. हे तीन चार जण आता तिकडे भुसावळकडे, भुसावळहून इंदोर आणि इंदोरहून विमानाने त्या ठिकाणी निघालेले आहेत. मला वाटतं रात्री उशिरापर्यंत ते या स्पॉटवर पोहोचतील आणि जे सगळे अडचणीत आमचे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी मदत करतील.